नमस्कार मी डॉक्टर गिरीश कुमार भणगे संशोधन सहयोगी महात्मा फुले कृषी विद्यापीठ विद्यापीठरावरील आज आपण जो महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेला रिमोट चलित एक फवारणी रोबोट आपण बघणार आहोत त्याची माहिती आपण इथे घेऊ हा एक तो फवारणी रोबोट आहे हा जो रोबोट आहे याच्यामध्ये तुम्ही रिमोटच्या सहाय्याने तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता आणि हा कोणत्याही प्रकारच्या शेतामध्ये म्हणजे तिथं चिकल असेल असकल जमीन असेल किंवा त्या ठिकाणी तो स्प्रेइंगसाठी वापरला जातो आणि त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की तो रिमोटली कंट्रोल केला जातो त्यामुळं जे काही औषध तुम्ही फवारणार आहे त्या तुमच्या जो ऑपरेटर आहे त्या ऑपरेटरचा त्याच्याशी संपर्क येत नाही त्यामुळं विषबाधा बाधा होण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्याचबरोबर याच्यातून जे तुमचं हायडेन्सिटी प्लांटेशन असेल त्यामध्ये पेरू असेल डाहिम असेल द्राक्ष असेल ह्या बागांसाठी तो अतिउत्तम आहे कारण याच्यामध्ये तुमचं फिशिंग कमी असतं ज्यावेळेस जास्त पाऊस पडतो त्यावेळेस तुमचे ट्रॅक्टर अडकू शकतात त्या ठिकाणी तुम्हाला दोन दोन तीन तीन ट्रॅक्टर लावून ओढावे लागतात त्यावेळेस तुम्ही जर हा फवारणी रोबोट वापरला तर तुमची फवारणी वेळेत आणि एकसारखी होऊन तुमची पीक वाच लाव जाऊ शकता शेतकऱ्यांना घेण्यासाठी अजून हा कमर्शलाइज झालेला नाही पण तो कमर्शलाइज होईल आता काही दिवसामुळे तो आता रेकमेंडेड झाला आहे आपल्या विद्यापीठाने त्याला विकसित करून रेकमेंड केलेला आहे आता काही दिवसानंतर त्याला आपण कमर्शलाइज करून तो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या कमीत कमी किमतीमध्ये तो विक्रीसाठी उपलब्ध होईल याची कॅपॅसिटी त्याला साठ लिटरची पाण्याची टाकी आहे आणि त्याच्यामध्ये तो बॅटरीवरती चालतो एकदा बॅटरी तर फुल चार्ज केली तर तुम्हाला एक पंचेचाळीस ते पन्नास मिनटापर्यंत तो चालवला जातो आणि त्यामध्ये तुमचं अप्रॉक्झिमेट एक एकल क्षेत्र फवारला जाऊ शकतं आता हे जमीन जी आहे ती जमीन तुमची चढ उताराची असू द्या किंवा चिकलयुक्त असू द्या अशा कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये हा चालू शकतो कारण याच्यामध्ये जे टॅक्स दिलेले आहेत ते टॅक्स त्याच्यासाठीच दिले की तो कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये चालून तो फवारणीचं काम करू शकतो कारण याचं विशेष म्हणजे काय की याचं वजन कमी आहे सगळं मशीनसह पाण्यासह त्याचं वजन एक अप्रॉक्झिमेट एक साठ ते किती ऐंशी किलोच्या दरम्यान त्याचं वजन आहे म्हणजे साठ लिटर पाण्यासह त्याचं वजन फक्त एकशे साठ ते एकशे ऐंशी किलो हो आहे त्यामुळं तो इझिली तो चालू शकतो शेतीमध्ये क्रांती म्हणजे आता हा कमी वेळेत जास्त काम करणार आहे परत तुम्हाला लेबरची जी समस्या आहे ती पण याच्यातून सोडवली जाणार आहे कारण एक ऑपरेटर तुम्ही तुम्हाला तो तुमचं फवारणीचं काम करून देणार आहे कमी वेळेत बाहेरच्या देशामध्ये पण इंडियामधलं हे पहिलंच मशीन आहे की जी रिमोटली चालते आता त्याच्यावरती आम्हाला ऑटोनॉमस पण त्याला बनवतो आम्ही की जसं त्याला आपण मॅपिंग करून दिलं तर तो त्याचं त्याचं काम करून परत तो शेतांमध्ये तुम्ही पेरूसाठी वापरू शकतात द्राक्ष असेल डाळिंब असेल पपई असेल की जे क्लोज ग्रोईंग क्रॉप्स आहेत म्हणजे दोन ओळीत लावलेले ते असे हायडेन्सी प्लांटेशनसाठी तुम्ही वापरू शकतात म्हणजे त्याच्यामध्ये आंबा पण येईल असे सगळे क्रॉप्स त्याच्यामध्ये येऊ शकतात <laughs> कॉस्टिंग एक पाच साडेपाच लाखापर्यंत mm. त्याची किंमत आहे सर